डोळे बंद आहेत आपले. आपण एक दीर्घ श्वास घेऊयात, एकदम दीर्घ श्वास घेऊयात आणि श्वास सोडूयात. परत एक दीर्घ श्वास घेऊयात, परत सोडूयात. आता एक कुंभक प्रक्रिया करणार आहे आपण. ह्याच्यामध्ये दीर्घ श्वास घेऊयात, हळूहळू हळूहळू श्वास घेऊयात. घ्या, श्वास थांबवा, श्वास सोडा, हळूहळू सोडायचा. बाहेर श्वास थांबवा. आता परत हळूहळू श्वास घ्या, पूर्ण श्वास भरा, थांबवा, हळूहळू श्वास सोडा, बाहेर थांबवा. आता नॉर्मल श्वास घ्या, पूर्ण नॉर्मल श्वास घ्या. डोळे आपले पूर्णपणे बंद आहेत. माझ्या हाताकडे पूर्ण लक्ष आहे तुमचं, पूर्ण लक्ष माझ्या हाताकडे आहे, पूर्ण 100% लक्ष माझ्या हाताकडे आहे. शरीरातले सगळे विचार श्वासातून बाहेर जात आहेत. नवीन ऊर्जा श्वासातून आतमध्ये येते, नवीन प्राण ऊर्जा श्वासातून आतमध्ये येते. शरीरामधले निगेटिव्ह आजार, निगेटिव्ह विचार सगळे श्वासातून बाहेर चालले, सगळे आपले श्वासातून बाहेर चालले. पूर्ण लक्ष माझ्या हाताकडे आहे. हळूहळू श्वास घेतोय आपण, हळूहळू श्वास सोडतोय, हळूहळू श्वास घेतोय आपण, हळूहळू श्वास सोडतोय आपण. तर पूर्ण लक्ष आता आपण आपल्या मणक्याकडे नेणार आहोत. ज्या ठिकाणी आपल्याला L4 L5ला डिस्बल झालेलं आहे, कमरेमध्ये, मणक्यामध्ये, त्या ठिकाणी आपण पूर्ण लक्ष नेणार आहोत. पूर्ण लक्ष आपण त्या ठिकाणी नेणार आहोत. पूर्ण लक्ष आपलं मणक्यामध्ये आहे. त्या ठिकाणी एक लाल कलरचा प्रकाश जाणवतोय तुम्हाला मणक्यामध्ये. मणक्यामध्ये एक लाल कलरचा प्रकाश जाणवतोय. तुमची बॉडी स्वतःला हील करते. तुमची बॉडी, तुमचे शरीर हे स्वतःला ठीक करते.
श्वासाची गती हळूहळू चालूच आहे. पूर्ण लक्ष आपलं मणक्याकडे आहे. खाली टाचेमध्ये दुखतंय, खाली टाचेकडेही आपलं पूर्ण लक्ष, पूर्ण लक्ष आपलं टाचेकडं, पूर्ण 100% लक्ष आपण टाचेकडे देतोय. एक ऊर्जा प्रवाह आहे, लाल कलरचा ऊर्जा प्रवाह आहे. तो ऊर्जा प्रवाह तुमच्या टाचेमध्ये जातोय, त्याला आता तो ठीक करतोय, हील करतोय. एक ऊर्जा प्रवाह कमरेमध्ये L4 L5च्या ठिकाणी, त्या आजाराला तो ठीक करतोय, हील करतोय. हळूहळू श्वास घेणं चालूच आहे आपलं. पूर्ण लक्ष आपण मणक्याकडे देतोय, पूर्ण लक्ष मणक्याकडं. तुमचं शरीर तुमच्या आजाराला आतून बरं करतंय, तुमचं शरीर तुमच्या आजाराला आतून बरं करतंय. आता एका मंत्राचा आपण उच्चार करणार आहोत. तो उच्चार कसा असेल समजून सांगतो. लम. दीर्घ श्वास घ्यायचा, पूर्ण दीर्घ श्वास घ्या, उच्चार करा लम. दीर्घ श्वास, लम. दीर्घ श्वास, लम. ठीक आहे, आता नॉर्मल श्वास घेऊयात आपण, हलक्या पद्धतीने नॉर्मल श्वास घेऊयात, एकदम हलके हलके नॉर्मल श्वास. दोन्ही हात एकमेकावरती चोळूयात आपण, दोन्ही हात एकमेकावरती चोळूयात. डोळ्यावरती हात पुसूयात आपण, डोळ्यावरती हात पुसूयात, डोळे उघडूयात आपण.
उघडू?
हां, उघडूयात डोळे आपण. बरं, आपण चालून पाहूयात सर, या.
थोडं असं बाहेर चक्कर मारून या. सर, या सर. सर, आता आपण एक योग क्रिया केली, तर तुम्हाला काय वाटलं योग क्रियेमध्ये?
हं. मला आतून असं पॉझिटिव्ह ऊर्जा अशी जाणवली की बाबा ह्या मंत्रात काहीतरी आहे पॉवर.
हां, आणि डोकं कसं वाटतंय?
आता थोडं शांत वाटतंय, म्हणजे थोडं टेन्शन कमी झाल्यासारखं वाटतंय.
थोडं टेन्शन कमी जाणवतंय.
हं.
बरं बरं. आता जे जुने जे विचार करत होते ना तुम्ही, नाही का, माझ्या वडिलांमध्ये आजार होता तर तो माझ्याकडे येईल का, तो तुमचा गायब होऊन जाणार.
हं, हं. हं. हं.
तो आता तुम्हाला तो विचार परत देणार नाही. जसं काय होतं, बरेचशा पेशंटमध्ये जुने जे आजार असतात आपल्या आईवडिलांमध्ये, त्यांच्याकडे पाहून त्यांच्यासारखं थोडंफार जर का आपल्याला दुखलं तर त्याचाच विचार करून करून आपण आपल्यालाही तो आजार तयार करून घेतो.
हं. हं.
मग तसं होऊ नये म्हणून मी तुम्हाला ही एक योगिक क्रिया शिकवली. ह्याच्यामध्ये एक बीज मंत्रही दिला आहे मी तुम्हाला. या बीज मंत्राचा उच्चार करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शरीरातून हा आजार आहे हा 100% गायब झालेला तुम्हाला जाणवणार आहे.
हं.
तुमचं शरीर हे प्रफुल्लित होणार, उत्तेजित होणार, उत्साही होणार आणि तुम्ही ह्या आजारातून पूर्णपणे बाहेर पडताल. आता पहा बरं, कमरेला वगैरे कसं वाटतंय? समजा तुम्ही सकाळी आले त्यावेळेस आणि आतामध्ये
आहे, म्हणजे थोडाफार सकाळी आल्यावर थोडं असं होतं खिचाव किंवा बारीक मुंग्या होत्या, आता तेवढं वाटत नाही आहे.
थोडं हलकं वाटतंय.
हां, हलकं वाटतं.
आणि टाचेमध्ये तुम्ही बोलले मला मागाशी, टाचेमध्ये काय वाटतंय?
त्याच्यामध्ये आता त्रास वाटत नाही आहे. वाटत आहे असेल एकदम 5%मध्ये समजा, म्हणता येत नाही, मग क्लिअर वाटते सध्या तरी, हलकं वाटतं आहे.
हो हो, थोडंसं हलकं वाटतंय. बरं बरं, ठीक आहे. तर या पद्धतीने आपण योगिक क्रिया शिकवली पेशंटला. आणि आपल्यालाही जर का असा त्रास असेल तर आपण काही योगिक क्रियांद्वारे काही शरीरामधली जी पॉझिटिव्ह एनर्जी ही वाढून आपण आपले आजार हे बरं करू शकतो. अर्थातच त्यासाठी मनातून इच्छा पाहिजे. मी आधी पेशंटला विचारलं, तुम्ही हे करताल का, आणि पेशंटनी होकार भरला. मग मी त्यांना करण्यासाठी उत्तेजित केलं आणि त्यांना मी आता शिकवलंय कसं करायचं. रोजचं फक्त 10 मिनटं करायचं आहे, काही जास्त वेळ नाही करायचं. फक्त 10 मिनटं सकाळी उठले, फ्रेश झाले, मस्तपैकी आपलं मांडी घालून बसले अथवा खुर्चीवरती बसले, तर ही एक योगिक क्रिया आपण चालू करून टाकू.
ओके.
ह्याच्यामुळे नक्कीच जो आपला मूलाधार जो चक्र आहे हा एकदम ॲक्टिवेट होईल, स्ट्रॉंग होईल आणि त्याच्यानंतर जो आपला जो मणक्याचा आजार आहे हा 100% बरा होण्यास आपल्याला मदत मिळेल.
हं. हं.
असा विषय. चालेल, धन्यवाद.